Kranti jyoti Sawitribai fule पुरस्काराचे मानकरी आहेत Avishri Balsadan Daund. रसिक हो, सत्ता, संपत्ती, मोक्ष यांच्या प्राप्तीसाठी काम करण्यापेक्षा जे दुःखाने गांजले आहे, अनाथ आहेत, अशांच्या वेदना दूर व्हाव्यात म्हणून अविरत अनमोल काम करणारी संस्था म्हणजे Avishri Balsadan Daund. उपेक्षित, बेघर, अनाथ मुलांसाठी एकोणीसशे शहाण्णव साली अवघ्या दोन मुलांवर चालू केलेले सदन आज अनेक विद्यार्थी, मुले त्याचा लाभ घेत आहेत. घरेलू वातावरण, उच्च प्रतीचे शिक्षण, दर्जेदार जेवण व हसते खेळते वातावरण यामुळे सर्व मुले इथे समरस होऊन जातात. बालसदनातील मुलांना सुसंस्कार देऊन प्रत्येकाच्या देखभालीवर वैयक्तिक लक्ष देण्यावर अविश्री बालसदनचे अध्यक्ष माननीय अनिलजी कटारिया व त्यांची पूर्ण टीम यांचे परिश्रम आहेत. त्यांचे बहुमूल्य असे काम बघून या अखिल भारतीय बाराव्य स्त्री साहित्य कला संमेलनात त्यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहेत. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुरस्काराचे मानकरी आहेत अविश्री बाल सदन. अविश्री बाल सदन.